पावळे चालती पंढरीची वाट, बोलावा विठ्ठला आणि पहावा विठ्ठल. कृष्ण हरी. वर्षापासून वारी करतात?
जवळजवळ 7-8-10 वर्ष झाले.
7-8-10 वर्ष झाले.
जनाबाईचे जीव या वाढीता जना.
सकाळ मावळी, रामकृष्ण हरी. पुन्हा पुन्हा म्हणेन की पावळे चालती पंढरीची वाट, बोलावा विठ्ठला आणि पहावा विठ्ठल. आज सकाळी आम्ही म्हणजे रोज 5 वाजता निघतोय, पण आज आम्ही अर्धा तास लेट निघालेलो आहोत. 5:30 वाजता आम्ही पंढरीच्या वाट्याला निघालेला धुसरवरून आणि जवळजवळ धुसरवरनं 20-21 किलोमीटर पंढरपूर आहे आणि आम्ही आता वाजलेले आहेत 7. आम्ही जवळपास 4-5 किलोमीटर कव्हर केलेलं आहे सकाळपासून. एक ब्रेक घेतलेला मध्ये आणि आता पुन्हा निघालेलो आहोत पंढरीच्या वाटेला. आम्हा सर्वांना ओढ लागलेली आहे की ती पांडुरंगाच्या भेटीची. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. वारीतल्या नवीन नवीन दिंडींसोबत चाललेले त्याचे अनुभव मी तुम्हाला दाखवेलच माझ्या व्हिडिओतून. तर व्हिडिओवर लास्टपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथूनच व्हिडिओला सुरुवात करतोय. कृष्ण हरी.
मानाची पालखी संत ज्ञानोबांची, नंतर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम आणि ही मुक्ताईची पालखी.
नेटवर्कचा प्रॉब्लेम होता आता ना.
होईल, प्रॉब्लेम होईलच.
आता मी राहत नाही ग बाई, आता मी राहत नाही ग बाई, तुझ्या या कानाच्या पायी, तुझ्या या कृष्णाच्या पायी, आता मी राहत नाही ग बाई, आता मी राहत नाही ग बाई, आता मी राहत नाही ग बाई.
आम्हा सर्वांना आता लागलेले आहे भूक, म्हणून चहा आणि नाश्ता करून घेऊया. चहा आणि नाश्ता करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे थांबलेलो आहोत. गरम गरम वडापाव आहेत आणि चाय. तर पटापट चाय नाश्ता करूया. मित्रांनो, काल आपण वेळापूरचं रिंगण बघितलं. हे वाखरीत जिथे रिंगण बनते ती ही जागा, इथेच रिंगण बनणार आहे आणि माऊलींची पालखी येईपर्यंत भाविक वाट बघत बसलेले आहेत आणि हे शेवटचं रिंगण असणार आहे. आता ह्या रिंगणात जागा मिळेल असं वाटत नाही मध्ये जाऊन शूट करण्यासाठी, म्हणून आम्ही पुढे मार्गस्थ होत आहे, कारण हे सर्वात मोठं आणि लास्ट रिंगण आहे. पण भाविक इथे एकदम गर्दी म्हणजे भक्तांचा पूर इथे लोटून पडतो. चला तर आपण पुढे जाऊया. रामकृष्ण हरी माऊली. कोणत्या गावात आलोय तुम्ही?
ते हे पैठण.
पैठणवर ना?
पैठण, पैठण.
मग किती वर्षापासून वारी करतात?
जवळजवळ 7-8-10 वर्ष झाले.
7, 8, 10 वर्ष झाले. मग काका आणि तुम्ही दोघं एकत्रच?
हा.
मग आता राहायला बिहायला कुठे?
एकत्रच राहतो पुढे.
मग कोण दिंडी तुमची की तुम्ही स्वतः?
तर आमची ठेपी आहेत लई ठिकाणी, चांगली ठिकाणी ठेपी. हा, आले का?
मग जेवाय बिवायची सोय तुमची?
सगळे सगळे.
सगळं तेच करतात.
हा, सगळे.
आणि झोपायला पण मग?
झोपायला सुद्धा आहे. आम्ही काही बाहेर कपडे काढीत नाही झोपायला.
ते मी आलोय, मग घरी बघायला कोण आहे तुमच्या घरी? कोण काय सर?
मुलं आहेत ना तुमच्या दोन.
मग मुलं नाही आली?
मुलं नाही आली, मुलं आहेत, मंडळी आलेले आहेत.
मुलं नाही आलेले आहे.
हा, आलेले.
म्हणजे मागे हा, आणि तुम्ही वेगळ्या दिंडीत ना?
गावातल्या दिंडीतून येते. आम्ही इकडून घ्या सावळे असं आहे. ते गावातले दोन तीन घरातले तीन माणसं आली.
वारकऱ्यांचा पायांचा वेग वाढलेला आहे, कारण सर्वांना आता विठुरायांच्या भेटीची ओढ लागलेली आहे.
जनाबाईचे जीव या वाडिता, जनाबाईचे जीव या वाडिता,
जनाबाईचे जीव वाडिता, जनाबाईचे जीव वाडिता.
किती शिनालाच देवा कादरीला अभिमान,
शिनाला देवा काधरीला अभिमान.
किती शिनालाच देवा कादरीला अभिमान,
शिनाला देवा काधरीला पाणी आणिता, बाईचे पाणी आणिता,
जनाबाईचे जीव या वाडिता, जनाबाईचे जीव या वाडिता,
जनाबाईचे जीव वाडिता, जनाबाईचे.
नवलाची गोष्ट, नवलाची गोष्ट, ऐक सखय बाई, कुंभाराने बाळ हो तुडविले पायी.
हा फक्त शेवटचा टप्पा उरलेला आहे. 4 किलोमीटर लांब आहे इथून पंढरपूर. आणि सर्व मंडळी रामकृष्ण हरीच्या नामघोषात चाललेले आहेत. रामकृष्ण हरी मित्रांनो, आता जवळपास आम्ही आमच्या वसतिगृहाजवळ आता पोचतील. इथून पंढरपूर जवळजवळ 2.5 किलोमीटर लांब आहे आणि मेन रोडवरनं थोड्या आतल्या दिशेने 1 किलोमीटर लांब आमचं वसतिगृह आहे, त्याच दिशेने आता आम्ही चाललेलो आहोत. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. रामकृष्ण हरी.